बघा, हिची तब्येत बरी नाही अजून पण. अगं, तोंडातून फेस काढते बघ. औषध पेत नाही.
छकुल्या, औषध प्यायचं बाळा, लवकर बरं व्हायचं ना बाबूला.
आता उद्या पहिलं सकाळी लगेच दवाखान्यात हलवावं लागेल तिला सलाईन भरायला.
शी करते की शू करती? काय करती?
दोन दिवस बरं वाटत होतं तिला आणि आज परत तब्येत बिघडली तिची. काय केलं की शी केली का सू केली?
नाही, तिला होतच नाही वाटत.
नाही नाही केली.
अगं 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 अगं, किती फेस काढी ती बाळा.
तेच ना, बघ ना.
पुसू दे, थांब, पुसू दे ना बाबू.
काय बघतो बाळा, त्याला बरं नाही, माग सर. चिमणा, काय बघतो बाबू? आपल्या छकुलीला बरं नाही, आपण उद्या दवाखान्यात नेऊ तिला पहिला. उद्या पहिलं दवाखान्यात न्यायचं तिला.
हो बाळा.
ताप येतोय सारखा. थोडं बहुतेक वाटतंय व्हायरल इन्फेक्शन असावं तिला, कारण खाल्लेलं लगेच बाहेर टाकते ती.
बाळा, लवकर लवकर भलं व्हायचं ना बाबू.
आज दिवसभर काय खाल्लंच नाही. अगं कसं बघत आहे, कसं बघत आहे, कसं बघत आहे?
श्री काय म्हणन?
लवकर बरं हो बाई.
श्री काय म्हणन, माझी बहीण कुठे गेली?
श्री झोपला आतमध्ये. थोडस तिला वेगळं ठेवलंय सगळ्या मांजरींपासून. उद्या दवाखान्यात नेऊन तिला थोडं सलाईन भरून आणून अँटीबायोटिक द्यावं लागेल. चिमणा.
श्री.
कोण गो बाई? छकुल्या.
ओ बाळा.
लवकर बरी हो बरं बाई. हं? लवकर बरी हो. दे ग तिला हो थोडं थोडं ORS पाहिजे तर. बघा, हिची तब्येत बरी नाही अजून पण. अगं, तोंडातून फेस काढते बघ. औषध पेत नाही.
छकुल्या, औषध प्यायचं बाळा, लवकर बरं व्हायचं ना बाबूला.
हे बघा, ही आमची छकुली. हिला 3-4 दिवसापूर्वी गार्डनमधून आणलं पिंपरीतून. हिला 2-3 दिवसापूर्वी पण सलाईन लावलं होतं, पण आज परत तिची तब्येत बिघडली, तिला आज दवाखान्यात चालवले. छोटे छोटे पिल्लं असे रस्त्यावर सोडतात, त्याच्यामुळे त्यांना व्हायरल होतो. 3 दिवस ते पावसात भिजले. 2 आहेत, त्यात तिचा भाऊ पण आहे, त्याचं नाव आम्ही श्री ठेवलं, हिचं नाव छकुली ठेवले. आता हिला दवाखान्यात चालवलेलं आहे. असे छोटे छोटे पिल्लांना बाहेर सोडल्याच्या नंतर त्रास होतो फार. आता बहुतेक तिला व्हायरल इन्फेक्शन असावं, कारण ती फेस काढते तोंडातून. तर तिला आम्ही दवाखान्यात घेऊन चाललो आहे. औषधं देत होतो आम्ही, पण तिला काही फरक पडत नाही आहे, ती सगळं बाहेर टाकते, त्याच्यामुळे आम्ही तिला दवाखान्यात घेऊन चाललो आहे. छकुल्या, ओ माझे बाबू, जायचं दवाखान्यात हा बाबू, हे बघ चाललो चाललो.
कुठे चालले बाळा? आपल्याला दवाखान्यात जायचं हा बाबू. तिला वाटत असेल मला कुठं घेऊन चालवलंय. होय होय छकुले, होय कुठं घेऊन चालली मम्मा मला? हा बघा किती निरागस आहे ती. तिचे डोळे बघितले तर असं वाटतं कुठं घेऊन चाललेत मला, मला परत सोडून देतात का, मला परत सोडून देत आहेत का? मला जर सोडून दिलं तर मी रस्त्यावर मरून जाईन. बघा आवाजाला कशी घाबरते गाड्या, गाड्यांच्या आवाजाला पण किती घाबरते ते. आता आम्ही आहे पार्किंगमध्ये. आता एक तास, एक दीड तास लागेल आम्हाला दवाखान्यात जायला. दवाखाने पण फार लांब आहे तिथून. छकुली, ए छकुली, घाबरू नको बाळा, मी आहे ना. घाबरायचं नाही हा अजिबात. मी आहे ना तुला, मम्मा मम्मा आहे ना. बघा किती निरागस चेहरा आहे तिचा. आता हे पार्किंगमध्ये आहे बघा आम्ही, बिल्डिंगच्या खाली. तिला वाटत असेल मला परत यांनी सोडून द्यायला चालवलंय काय माहिती. नाही सोडणार बाळा तुला. आपल्या दवाखान्यात जायचं, सलाईन भरायचं आणि परत यायचं मागं इंजेक्शन घेऊन. तुला बरं वाटत नाही का? नाही का नाही? चल रे दादा लवकर. किती वेळ लावतो तू? हा एवढा वेळ लावतो का बाळा? एक तर घाबरलं ना बाळा, ते बाळ घाबरलं रे.
तर हे असलं एखादा का हे द्या, काय नाव त्याचं, हे
ते तसं नाही तसं नाही तर सॅम्पल पाठवतो थोड्या.
3D chart. हां काय
बाबू दवाखान्यात आली का? ए छकुली, छकुलीला दवाखान्यात आणली. छकुली, ए छकुली, अगं बाई गाड वाजते का? गाड वाजते. पंखा चालू आहे,
थोडं कमी करू काय?
कमी कर पंखा.
कमी म्हणजे नाही, राहू दे राहू दे, बंदच कर.
हा हा हा,
होय. हो.
लय फेस काढते तोंडातून. कसं काय फक्त हा सारखं चालूच राहतंय तिचं ते.
असं ना,
हा झटका देते, खात नाही काहीच अजिबात.
व्हायरस असतात त्याला.
ताप असेल बहुतेक तिला, तापाचं औषध दिलं होतं पण काय माहिती आता.
एक काम कर दादा, ती म्हातारी तुझ्या प्रेझेंटमध्ये आल्या.
खाली उडी मारू नको रे.
त्याला दे म्हातारीला.
त्यांच्यात लय तारखा.
असं देते म्हणजे मोठे असं पुढून जरा फक्त पुढे जाऊ.
फिमेलच दिसले दिसते काहीतरी. छोटी आहे, तेवढं धरायची गरज नाही.
मांजरच आहे ती आहे ना?
हा, मांजरच आहे.
ते भारी आहे दुसरा, त्याचं काही टेन्शन नाही. हिला जरा त्रास होतोय थोडा.
धर धर धर, हात दे ना. टेम्परेचर लय रेस्टलेस होतं.
हा, फुगला असता करतो तो, पण वेळ लागते तिला करायला सू. ओ दुखलं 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 बाळाला दुखलं दुखलं. त्यांनी त्यांनी मारलं का तुला? लय काही काही आहे. सलाईनची गरज आहे का?
मला तर वाटत नाही तसं.
नाही.
द्यायचं तर देऊ आपण, पण त्याचं काही गरज वाटत नाही.
थोडस भरलं असतं म्हणजे कसं तिला बरं पडलं असतं.
भरू ना आता थोडंसं, काय तुम्ही म्हणाल तेवढे भरू की.
हा हा, नाही नाही, तसं नाही, तसं
नाही,
तिचं पोट असं कडक होऊन लागतं आतमध्ये.
तुमचं म्हणजे नाही नाही, तसंच आहे ते.
कडक हे असतंय रे, थोडं दाब आहे का?
ती शी सू करते बरोबर. काढ तिला बाहेर काढ, थोडं सलाईन देऊ.
हॅलो, हा बोला.
नाही, इथं इथं हात लावून
दाबू नको, दाबू नको. बघू बा.
नहीं, मैं थोड़ा काम में हूँ.
बघितलं.
नाही होत. बाबू.
डोनेशन देता का म्हणा?
आ?
डोनेशन देता का म्हणा फाउंडेशन? वा ते 10,000 दे, 5,000 दे, होत असेल तर कर, नाहीतर तूच तू घरी कर.
हा, मग काय,
हो, आणि ह्यांना बी सांगा की रस्त्यात दिसू काय असो, त्या त्यांच्या त्यांच्या हालवर सोडून द्या.
मग काय.
म्हणजे असं कसं?
नाही हो, तसं नाही, खर्च झेपत नाही ना आम्हाला पण असं.
नाही नाही, म्हणजे कसं माहित आहे का, आपण साऊंड नाही.
हा,
ज्यावेळेस तुमची ताकद भरपूर येईल त्यावेळेस तुम्ही 10 ठेवा.
तेच ना. हो, 10 ठेवा. आता माझ्याकडे इतके पिल्ल झालेत ना लहान लहान, आणि लोक ऍडॉप्शनला पण घेत नाही, असं होतंय भरपूर.
हा, आई पण सांभाळेल. नाही नाही, लोक स्वार्थी खूप झालेत फार.
स्वार्थी खूप झालेत.
5% लोक चांगले आहेत.
आमचे मांजरं सांभाळता का, हे करता का, मग पैसे पण नाही ना देत तसे आपल्याला. पैसे जर दिले थोडेफार तर आपण सांभाळू शकतोय ना.
तुमचं मांजर सांभाळलं ना, आम्ही 10 रुपये देतो म्हणलं तर म्हणतील बरं होईल, 15 द्या की.
हा, मग काय.
<laughs> हा, कशाचे 15 द्यायचे तर तुमचं आमचं मांजर तुम्ही सांभाळता म्हणजे तुमचा मोठेपणा आहे.
मग काय. हा.
<laughs> कशा कशा प्रकारे काम बघतो तो?
हॉटेल.
म्हणजे हॉटेलमध्ये म्हणजे
छकुली काय करती?
सिरेंज आहे ना रे घरी, नाहीतर इथून देतो दोन.
हा आहे का, होय का, बघ ना एवढं सलाईन लावलंय तरी तिला. होय.
मला वाटलं काय म्हणताय तुम्ही फोनवर, मग तुम्ही पण ऐका ना. <laughs> त्याला कालच सांगितलं होतं, ह्याची ताई येणार आहे.
<laughs> हा हा.
काय आपलं काय कुठली म्हणते ते?
रात्री.
हिचा रोगप्रतिकारक शक्ती कमी व्हायला लागल्या.
हा हा.
सकाळी 1 ml, संध्याकाळी 1 ml. 1 ml कसं करायचं माहिती आहे का तुला?
हा, ते बपेल दिले ना तुम्ही.
पप्पीला दिलेलं आहे ते का?
हे हे काढायचं, समजलं का?
हम्म. हा.
आणि हे आहे बघ, हे फिरवायचं ना, आपल्याला पाहिजे तेवढं इथंही करायचं आहे.
फिरवायला.
हा हा.
हां, आता ह्या काही इथं झिरोवर येतं हे. आता इथं आकडे आहेत.
हा, ते दीदीला येते ना, दीदी येते ना संध्याकाळची, मग ती देईन बरोबर.
नाही, ते आता ते तिच्या तिच्या कामात राहील ना.
नाही, संध्याकाळचं येते ना, ती देते ना संध्याकाळचं औषध मग त्याला.
ह्याला सकाळ ह्या काय ह्याच्या तोंडात हे करून काढून करू फिट ह्याला.
हा.
आणि ह्याला ह्याला पर्टिक्युलर घाला, म्हणजे का तर हे आजारी पडायला लागलं.
हम्म. काय त्याला व्हायरल वगैरे नाही ना?
हे व्हायरल आहे, त्याच्यावरच हे महागडा आहे, पण घेऊन जा.
त्याच्यावर हा. खाताय का काय बघायला पाहिजे नाही. किती बचले ग बाई, किती बचले ग बाई. बस आता झोपा बाबू, आपल्याला आता घरी जायचं परत. हम्म? झोपा आता, हा? झोपा. हम्म. छकुली, आई छकुले बाई झोपलं ग. किती भीती वाटत होती तिला, तिकडून तोंड केलं तर, आता माझ्या साईडला तोंड केलं तर बसली शांत. बघ किती जीवाची भीती असती तिला, बघ ना. जायचं जायचं आता घरी जायचं. आ लांब आहे बाई दवाखाना, आता काय करते, थोडं राहिलं थोडं. आमच्या छकुलीला आता घरी चालवले बघा, सलाईन बिलाईन भरलंय तिला, आता घरी चालवलंय. आम्हाला धायरीतून काळेवाडीत यावं लागते पूर्ण दवाखान्यात. पहिली ट्रीटमेंट तिची काळेवाडीत घेतली होती, त्याच्यामुळे तिला तिकडेच आणावं लागलं आम्हाला. आणि डॉक्टर पण चांगले आहेत ते. छकुल्या पडशील तिकडं, नीट बस, झोपून घ्या आता. घरी गेलं का खाऊ देते तुला.